शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आपला निर्णय देण्याची तारीख पुढे ढकलली आहे. आता 31 डिसेंबरऐवजी 10 जानेवारीला निर्णय देण्यात येणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे निर्णय देण्यासाठी 3 आठवड्यांचा वेळ मागितला होता. यावर न्यायालयानं सुनावणी करत हा निर्णय दिला. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्षांना आणखी काही दिवसांचा वेळ देण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतला आहे. त्यामुळे आता 10 जानेवारीपर्यंत त्यांना वेळ मिळेल. याआधी सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी सुनावणी करताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना 31 डिसेंबरपर्यंत निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी जवळपास दररोजच विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. दोन्ही गटांकडून युक्तिवाद केला जात आहे. दोन्ही गटाचे वकील आपापली बाजू जोरकसपणे मांडत आहे. राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणी निर्णय देण्यासाठी आणखी 3 आठवड्यांचा वेळ देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती. अध्यक्षांची ही मागणी मान्य झाली आहे, पण त्यांना फक्त 10 दिवसांचा अतिरिक्त वेळ मिळाला आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाला लागत असलेल्या विलंबामुळे सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली होती. विधानसभा अध्यक्षांची कान उघडणी करताना या प्रकरणी वेळेत सुनावणी घेऊन निर्णय घेण्याचेही निर्देश दिले होते. सुप्रीम कोर्टानं 31 डिसेंबरपर्यंत या प्रकरणी निकाल देण्यास सांगितलं होतं. त्यानुसार अध्यक्ष राहुल नार्वेकर सुनावणी घेत आहे, पण त्यांनी आणखी 3 आठवड्यांचा वेळ कोर्टाकडे मागितला होता.